आमदार शिवाजी पाटील यांच्या पुढाकारानं सर्व कारखान्यांचा ३४०० रुपये दरावर निर्णय. ओलम, दौलत आणि इकोकेन कारखान्यांचे दरवाढीसाठी एकमत. रात्री उशिरापर्यंत झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांचा विजय.
चंदगड तालुक्यातील सर्व साखर कारखान्यांनी यावर्षी ऊसाला 3400 रुपये दर देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून हा निर्णय आमदार शिवाजी पाटील यांच्या पुढाकाराने झालेल्या बैठकीत सर्वानुमते घेण्यात आला. अतिवृष्टी आणि जंगली प्राण्यांच्या हल्ल्यामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघातील ऊस पिकाला मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शिवाय खतांसह लागवडीचा वाढलेला खर्च पाहता सध्याचा 3100 ते 3200 रुपयांचा दर शेतकऱ्यांना परवडत नसल्याने दरवाढीची मागणी सातत्याने होत होती. याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत आमदार शिवाजी पाटील यांच्या निवासस्थानी झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत आमदार पाटील, अथर्व दौलत, ओलम, इकोकेन साखर कारखान्याचे चालक मालक तसेच शेतकरी प्रतिनिधी सहभागी झाले होते. या बैठकीत आमदार पाटील यांनी शेतकऱ्यांच्या वतीने किमान 3600 रुपये दराची मागणी ठामपणे मांडली. जिल्ह्यातील काही कारखाने हा दर देत असल्याचं शेतकऱ्यांनी बैठकीत नमूद केल्यानंतरही कारखाना चालकांनी वाहतूक, अंतर, हंगामातील उशीर, दौलतमधील कामगार संप, टोळ्यांच्या अडचणी आणि विविध तांत्रिक कारणांचा उल्लेख करून 3600 रुपये दर देणं शक्य नसल्याचं सांगत 3300 रुपये दराची तयारी दर्शवली. मात्र हा दर शेतकऱ्यांनी पूर्णपणे नाकारला. बैठक रात्री 12 वाजून गेले तरी सुरूच राहिली आणि शेवटी सर्वांचे 3400 रुपये दरावर एकमत झालं. यावेळी आमदार पाटील यांनी ऊस वजनात काटामारी करणाऱ्या कोणत्याही कारखान्याला क्षमा केली जाणार नाही अशा कडक शब्दांमध्ये सूचना देत काटामारी झाल्यास कठोर कारवाई केली जाईल असंही स्पष्ट केलं. या निर्णायक भूमिकेनंतर दौलत कामगार संपानंतर ऊस दराचा प्रश्नही शेतकऱ्यांच्या बाजूने सोडवल्याने आमदार शिवाजी पाटील हे चंदगडसह जिल्ह्यात शेतकऱ्यांचे सक्षम नेतृत्व म्हणून उदयास येत असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. आंदोलने न करता थेट जागेवर निर्णय घेण्याची त्यांची शैली शेतकऱ्यांच्या हितासाठी अत्यंत परिणामकारक ठरत असल्याचं सर्वसामान्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. या बैठकीत दौलतचे चेअरमन मानसिंग खोराटे, इकोकेनचे बाबासाहेब देसाई, ओलमचे unit head Santosh Desai, HR Mahesh Bhosale, Vijay Marathe, Ashru Lad, Deepak Patil, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भावकू गुरव, राम पाटील, अशोक कदम, संग्राम अडकुरकर तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.